पाणी जास्त असल्यामुळे आपण हे जे पाईप आणले ह्या पाईपाने आपण पाणी काढणार आहे. तर मित्रांनो हे बघा, इंजिन न वापरता इंजिनासारखंच प्रेशर हा पाईप बाहेर पाणी फेकणार आहे. तर मित्रांनो बघा, आज आपण या पाईपाने हे टाक उपसणार आहे. तर मित्रांनो मधल्या आज आपण चिंबोरा खेकडे पकडणार आहेत मित्रांनो, हे टाक उपसून. व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता बघा, मी तुम्हाला या पाय हा पाईप पाणी कसं खेचतोय हे मी तुम्हाला दाखवतो. तर चला या पुढच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे जे पाईपाचं तिकडलं जे टोक आहे ते आपण पूर्ण उंचवरती ठेवलेले आहे आणि ह्या पाईपामध्ये आपण आता ह्या इकडल्या तोंडामध्ये बघा, इथं इकडल्या टोकामध्ये आपण पाणी भरणार आहेत. तर हे पाईप पूर्ण फुल भरून घ्यायचे आपल्याला आणि आपण त्यानंतर तिकडलं टोक खाली करणार आहेत आणि मग हे प्रेशरना हे अख्खं पाणी या ठिकाणी जाईल. तर बघा आता आपण हे पाईप भरून घेऊ. तर चला हे बघा, आता आपला पाईप पूर्ण भरून झाले. हे बघा आपण याच्यामध्ये पाणी भरलेले आहे. तर आता हे बघा मित्रांनो, आपल्याला हा पाईप ओढून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपल्याला पूर्ण बुडवायचे हा पाईप. हे बघा पाण्यामध्ये बुडवायचे. मित्रांनो बघा, आता आपण ह्या पाण्यामध्ये ह्या पाईपाचं हे पुढचं जे हे तोंड आहे हे आपण बुडवणार. तर हे बघा पाईप आपण ओढून घेतल्यानंतर हे बघा मी तुम्हाला दाखवतो, ह्या झाडाच्या टोकावरती बघा आपण जो पाईप तो जो ठेवलेला आहे तो पाईप खाली पडल्यानंतर ते पाणी पूर्ण खेचून घेईल. तर हे बघा आता आपण थोडक्यात आपण त्याला ओढून घेऊया. हे बघा, तर चला हे बघा हे टोक आता आपण पाण्यामध्ये बुडवलंय आणि आता आपण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा आपण हे ते साईड जे टोक आहे ते आता आपण खाली करून पाणी चालू करणार आहेत. बघा हे बघा, हे पाण्याचं हे जे टोक आहे आता आपण हे खाली घेतल्यानंतर हे पाणी चालू होईल. बघा बघा हे बघा कसा इंजिनासारखा प्रेशर आहे पाण्याला. बघा हे बघा मित्रांनो, हे हा पाईप आता आपला पूर्ण चालू झालेला आहे. बघा बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे पाणी उपसायला हा पाईप लावलेला आहे. बिनविजनाचं हे पाणी किती प्रेशरनं पळते हे बघा. आता हे दोन मिनिटामध्ये हे पाणी संपणार आहे बघा. बघा किती झट दिशी पाणी संपले मित्रांनो, हे बघा बघा. बघा मित्रांनो, भले भले चिंबोरे आपल्याला ह्या टाकांमध्ये सापडले ते बघा. वा कसली जबरदस्त आहे. बघा मित्रांनो, ही टाका उपसून आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या खेकडे आज भेटलेले आहेत. हे बघा, काय मस्त जबरदस्त खेकडे भेटलेले आहेत आपल्याला. हे बघा, एवढ्या चिंबोऱ्या खेकडे आपल्याला हे टाके उपसून भेटले. तरी अजून आपण ही दगडे काही मोठले असल्यामुळे आपण लुटले नाहीत, तरी पण आपल्याला एवढे खेकडे भेटले. हे बघा, हे चिंबोऱ्या खेकडे आपण टाका उपसून पकडलेले आहेत. हे बघा.